या शो मुळे मला मोठा भाऊ आणि धाकटी बहीण असं भाऊ आणि बहीण दोघंही आहेत इथे.
हो. आमच्या दोघांमधली अजून एक कॉमन गोष्ट म्हणजे आमचे गुरु एक आहेत. हा दामले सरांच्या स्कूलमध्ये शिकलेला आहे, प्रशांत दामले सरांच्या.
अरे येस.
मी दामले सरांसोबत नाटकात काम केलं, त्याच्यामुळे ते एक ट्युनिंग तिकडचं एक अधनमधनं जे बिटवीन the lines जे आम्ही काढत असतो, त्याच्यामुळे आम्हाला फार मजा येते.
हा हा,
संकर्षणनी मला मारलं नाहीये, पण त्यांनी मला मार खूप खाऊ घातलाय, भयंकर मार खाऊ घातलाय. त्यांनी लहानपणी इतक्या खोड्या केलेल्या आहेत, इतक्या खोड्या, आणि त्याचा सगळा आळ माझ्यावर आलेला आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर दोन भावंडांना भेटायला आली आहे. सगळ्यात आधी कसे आहात?
फार मस्त, मजेत.
मस्त. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, पण भावंडांचं बॉन्डिंग आम्हाला मालिकेत दिसतंय. सो तसंच आहे मित्र म्हणून की त्या पलीकडे कसं बॉन्डिंग आता झालंय खरं तर?
नाही, फारच कमाल बॉन्डिंग आहे. कारण काय, आमच्या दोघांचे गप्पांचे विषय बऱ्यापैकी सारखेच आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्रिकेट, क्रिकेट आणि त्याच्यानंतर फिल्म्स आणि सगळ्यात वर्कआउट आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फिटनेस.
क्रिकेट, वर्कआउट.
आम्हा दोघांनाही जिम करायला खूप आवडतं, आमचं आमचं डाएट पाळायला खूप आवडतं. त्याच्यामुळे आमचे विषय खूप तसे कॉमन असतात. त्याच्यामुळे आमचं बॉन्डिंग अगदी जसं सिरियलमध्ये आहे तसंच आहे.
आम्ही रूम पण शेअर करतो, त्याच्यामुळे
हा, रूम पण शेअर करतो, त्याच्यामुळे फार मजा येते गप्पा मारायला.
मला सांगा की डाएट प्रॉपरली असं कोण फॉलो करतं दोघांमध्ये का दोघंही?
तसं दोघंही करतो.
आम्ही दोघंही करतो, दोघंही करतो. कारण काय, हा नाही, कारण काय, मोस्टली आम्ही दोघंही जण घरूनच डबा आणतो.
मग मोडलं तर मग दोघं एकदम पण मोडतो. <laughs>
म्हणजे कसं, ज्या बेसिक गोष्टी आहेत, भाजी पोळी म्हणा, किंवा ह्याच्या डाएटमध्ये हा नॉनव्हेज खातो तर हा नॉन व्हेजिटेरियनचे काय ह्याचे प्रोटीन सोर्सेस वगैरे आहेत, किंवा माझे जे व्हेजिटेरियनचे प्रोटीन सोर्सेस आहेत, आम्ही ते घरात आणतो. आणि आमच्या सेटवर जेवायला पण खूप छान येतं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जे काय असेल ते, त्याच्यामुळे आम्ही आणि सगळं चांगलं सात्विक असतं, त्याच्यामुळे दोघांचे प्रोटीन कोटा दिवसाचा आहे तो पूर्ण होतो, त्याच्यामुळे
भरतो व्यवस्थित.
मला दोघांनाही हे विचारायचं, मगाशी आपण एक गेम पण खेळलो आणि त्यात ट्युनिंग खूप छान आहे तुमच्या दोघांचं.
व्यवस्थित होतं. हो,
एक गोष्ट जी फार आवडते आणि एक गोष्ट थोडीशी बदलायला पाहिजे अशी कोणती वाटते?
सांग. म्हणजे अधोक्षज म्हणून का हे निखिल म्हणून का असं
हा
हा,
मालिकेतले हे म्हणून?
नाही,
अच्छा.
हा
निखिल म्हणून आणि अधोक्षज म्हणून.
सांग.
हा, चांगली वाटते ते म्हणजे तो एक हेल्दी स्नॅक्स काय काय जे काय आणत असतो मधनं मधनं, बॉइल्ड स्प्राउट्स काय किंवा काय, it's very good.
हा हा.
मला जरा तेवढाच ॲडिशनल प्रोटीन सोर्स मिळतो. आणि बदलायला पाहिजे ते म्हणजे मला आणि साहेबाला टांग देणं त्यांनी बंद केलं पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे हे काय घडतं नेमकं?
नाही नाही नाही, आमचा जरा एक पार्टीचा किंवा एक बाहेर फिरायचा प्लॅन एक चालू आहे आमचा, पण तो बऱ्याच दिवसांपासून जरा काही कारणाने जरा लांब पडतोय. तो जरा आम्ही लवकरात लवकर तो प्लॅन वर्कआउट केला पाहिजे.
साहेबा, ऋषी आणि रोहित असे आम्ही आमचा जरा डिनरला जायचा प्लॅन आहे.
रोहित, हा डिनरचा एक प्लॅन आहे.
सो आता हा प्लॅन कधी पूर्ण होईल काय माहिती.
नाही नाही, लवकरच होईल तो. आमच्या स्टोरीज मधनही तो तुम्हाला दिसेलच, सोशल मीडियावर आम्ही टाकू छान त्या डिनर प्लॅनचा प्लॅन, तो आता लवकरच होईल.
हो.
तर हा, निखिल बद्दल चांगली गोष्ट म्हणजे तो त्याच्या कामाच्या बाबतीत खूप फोकस्ड आहे.
येस, पण आता कोणती गोष्ट?
म्हणजे आजकाल जे आपण बघतो की काम सोडून सगळ्या गोष्टी ज्या सगळ्यांना करायच्या असतात, तसं अजिबात नाही आहे. तो कामावर फोकस्ड आहे. काय काम करायचंय ते आपल्याला माहिती आहे, आपण इथे कशासाठी आलो तेही त्याला माहिती आहे. तर त्याच्यामुळे त्याच्या कामाच्या बाबतीत आणि डाएटच्या बाबतीत तो अगदी फोकस्ड आहे. ही गोष्ट मला त्याची खूप आवडते. बदलायची गोष्ट म्हणजे त्याला आजच सकाळी मी त्याला सांगितलं, आमच्या जरा वर्कआउट संबंधी गप्पा चालू होत्या, तर मी त्याला म्हणलं की तू तुझ्या वर्कआउट तर आपण करतोच, पण त्याच्यामध्ये योगासनं ऍड कर. हे मी त्याला एक जरा आता सकाळीच एक टिप दिली, कारण त्याचं महत्व मलाही आता पटलं गेलं 2-3 आठवड्यांपासून. जसं आपण म्हणतो की काय म्हणू त्याला, फिट राहायला आपण व्यायाम केला पाहिजे, तसं जास्त फिट राहायला आपण योगासनं सुद्धा केली पाहिजेत. तर ते मी त्याला आज सकाळीच सांगितलं. आता तो ऍड करणार आहे त्याच्या पुढच्या सेशन्स पासून त्याच्यामध्ये.
Yes, म्हणजे आता मला हे ऐकून वाटलं की मालिकेत जसा मोठा भाऊ सांगतो नेक्स्ट सल्ला देतो, तसे तुला टिप्सही मिळतात. पण खऱ्या आयुष्यात जेव्हा मोठा भाऊ असतो त्याच्याकडनं काय टिप्स मिळतात जेव्हा या मालिकेत आलं, आता मालिकेत त्याने ही भूमिका पाहिली?
हो, त्याला भरपूर टिप्स असतात, रोज काही ना काहीतरी टिप्स असतात, असं कर, तसं कर, तसं करू नको. आणि त्याच्या टिप्स मला अर्थात कामी येतात, कारण ह्या क्षेत्रामध्ये तो माझ्यापेक्षा एक म्हणजे वयाने जरी 2 वर्षांनी मोठा असला तरी ह्या क्षेत्रामध्ये तो माझ्यापेक्षा 10 ते 12 वर्षांनी मोठा आहे. त्याचा अनुभव जास्त आहे. 2010 12 नाही, 15 वर्षांनी मोठा आहे. 2010 पासून त्याचा या क्षेत्रातला प्रवास सुरू झालेला आहे. तर आणि आपण नेहमीच असं म्हणतो की माणूस या क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये वयापेक्षा अनुभवाने जास्त मोठा होतो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याचा अनुभव खूपच दांडगा आहे. आणि मी तरी फक्त अभिनय किंवा निवेदन करतो, तो अभिनय करतो, निवेदन करतो, लेखनही करतो, दिग्दर्शनही करतो, त्याच्यामुळे गायन पण करतो.
गायन पण.
तर त्याच्यामुळे त्याचा अनुभव मला जास्ती कामी येतो. त्याच्यामुळे त्याच्या जो काही संकर्षण मला टिप्स देतो ते मी नेहमीच त्या पॉझिटिव्हलीच घेतो आणि अर्थात माझ्या कामामध्ये त्याचा प्रभाव नक्कीच दिसतो.
येस, नक्कीच वाटतं हे सगळं. पण मला हे पण जाणून घ्यायचंय की जेव्हा दोन मुलं असतात त्यांचे काय रिएक्शन येतात आणि ते काकाला किती मिस करत असतात?
हा, काकाला बघून ते खुश होतात, कारण <laughs> अर्थात काय लहान मुलांना एक अप्रूप असतं ना. आणि आता तर कसं झालंय, संकर्षण नाटकांमध्ये जास्त दिसतो आणि मी आता मालिकेमध्ये दिसतोय.
हो.
तर घरातून संकर्षण बाहेर पडताना, बाबा तुम्ही प्रयोगाला चालले का? तर हो. काका तू शूटिंगला चालला का? म्हणजे त्यांना माहिती बाबा निघाले तर प्रयोगाला निघणार, काका निघाला तर शूटिंगला निघणार. त्याच्यामुळे त्यांना बरं वाटतं. ज्यावेळेस संकर्षणच्या प्रयोगाला जातात त्यावेळेस त्यांना संकर्षणला स्टेजवर बघून मजा येते. मला ज्यावेळेस ते स्क्रीनवर बघतात त्यावेळेस त्यांना मला स्क्रीनवर बघून मजा येते. तर ते मजा घेऊन बघतात. त्यांना अर्थात इतकं काही त्यातलं अजून लहान, खूपच लहान आहेत, कळत नाही, पण त्यांना ते बघायला खूप मजा येते.
येस, पण तुला कझन्स असतील, सक्का भाऊ नाही असं मी ऐकलंय.
हा, भाऊ बहीण.
सो हे बॉन्डिंग किती स्पेशल वाटतं?
एकुलता एक येतो, एकुलता एक.
एकुलता एक, हो. It is actually very nice, कारण या शोमुळे मला मोठा भाऊ आणि धाकटी बहीण असं भाऊ आणि बहीण दोघंही आहे तिथे.
हो.
सो ते एक असं रिलेशन आहे जे म्हणजे ऍक्टिंग जेव्हा आम्ही करत असतो तेव्हा आता तुला ऑब्व्हियसली तुला एक भाऊ असल्यामुळे त्याला ते डायनामिक माहिती आहे, दोन भावंडांचं डायनामिक कसं असतं ते. मला ते फक्त बघितलेलं आहे, स्वतः अनुभवलेलं नाही. सो तो माझ्यासाठी एक टास्क आहे की ते डायनामिक आपलं रिअल वाटलं पाहिजे. सो ते एक काय म्हणतात त्याला, थोडा टफ जॉब आहे, पण I think we are doing it.
हा, आणि प्रेक्षकांनाही ते आवडतंय,
येस,
हा,
खरंच
त्याच्यामुळे सध्या आपली मालिका नंबर 1 ला आहे आणि ती अशीच राहणार आहे. आणि आमच्या दोघांमधली अजून एक कॉमन गोष्ट म्हणजे आमचे गुरु एक आहेत.
नक्कीच राहणार आहे.
हा दामले सरांच्या स्कूलमध्ये शिकलेला आहे, प्रशांत दामले सरांच्या.
अरे येस,
मी दामले सरांसोबत नाटकात काम केलं, त्याच्यामुळे ते एक ट्युनिंग तिकडचं एक अधनमधनं जे बिटवीन the lines जे आम्ही काढत असतो, त्याच्यामुळे आम्हाला फार मजा येते.
हा हा.
पण संकर्षण मोठा भाऊ म्हणून कसं आहे, आम्ही हे आजपर्यंत ऐकलं नाहीये. म्हणजे आम्ही त्याला वेगवेगळ्या भूमिकेत पाहिलंय, सगळं पाहिलंय. तुला आम्ही बघतोय की मोठा भाऊ म्हणून तू कसा वावरतोयस, सो तो मोठा भाऊ म्हणून कसा आहे?
तो मोठा भाऊ म्हणून अगदी मोठ्या भावासारखाच आहे. म्हणजे हा हा अगदी अगदी, म्हणजे लहान भावाला दटवणं म्हणा किंवा रागवणं, हे हे करू नको वगैरे, ते तो अगदी टिपिकल मोठे भाऊ जसे असतात तशाच मोठ्या भावासारखा आहे.
ओरडतो.
आणि मला असं वाटतं की मोठ्या भावांनी तसंच राहावं, म्हणजे लहान भावांनाही लहान भावासारखं वागता येतं.
पण मी आता माझ्या घरी मोठी आहे ना, तर असं होतं की लहानपणी ना भावंडांना मारतोच आपण. सो हे कधी घडलं? कोणत्या गोष्टीवरून संकर्षणचा मार खाल्ला?
संकर्षणनी मला मारलं नाहीये, पण त्यांनी मला मार खूप खाऊ घातलाय, भयंकर मार खाऊ घातलाय त्यांनी मला. कारण काय, सहसा कसं असतं, प्रत्येक घरामध्ये धाकटा भाऊ खोड्या करतो किंवा धाकटी बहीण खोड्या करते आणि त्याचा आळ मोठ्या भावंडावर जातो. संकर्षणनी एक्झॅक्ट उलट केले. त्यांनी लहानपणी इतक्या खोड्या केलेल्या आहेत, इतक्या खोड्या, आणि त्याचा सगळा आळ माझ्यावर आलेला आहे. म्हणजे घराच्या खालनं कुठला रिक्षावाला वगैरे जात असता किंवा गाडीवाला जात असला तर तो पहिल्या मजल्यावर त्याला दगड मारायचा आणि तो लपायचा आणि मला आवाज यायचा. मी घरातून यायचो, मी वाकून बघायचा तर तो मला शिव्या द्यायचा. हे त्यांनी खूप केलेलं आहे लहानपणी. म्हणजे आईबाबांचा मार खाऊ घालणं, लोकांच्या शिव्या खाऊ घालणं खूप केलेलं आहे. त्याच्यामुळे ऑपोजिट होतं हे सगळं. खोड्या जास्त त्यांनी केलेल्या आहेत.
पण हे अशी मजा मस्ती लहानपणी तू किती केली आहे आणि आई बाबांचा मार कधी किती खाल्लायस?
नाही, आई-बाबांचा मार नाही खाल्लाय मी. तसा मी एकतर भावंड नव्हती, त्याच्यामुळे मला असं कोणी त्रास देणारं नव्हतं.
त्रास द्यायला रोज
<laughs> पण मित्रांबरोबर खोड्या केलेल्या आहेत अनेकदा. म्हणजे काय बेंचला च्युइंगम चिकटव किंवा असं <laughs> या गोष्टी केल्या.
डब्यांमध्ये फटाके फोड.
कढईत ती सुरनळी लाव वगैरे
हो,
बापरे, म्हणजे
ते करायचं असतं ग, त्या त्या वयात त्या त्या गोष्टी करायच्या असतात.
असं केलंय.
येस, पण आता मालिकेकडे येते. मालिकेत एक वेगळा ट्रॅक पाहायला मिळतो. कमळी घरी येते आणि आता घरी सॉरी वगैरे म्हटलं जातंय.
हो हो.
सो काय चालणार आहे आणि थोडकी थोडीशी हिंट हवी आहे की काय होणार आहे आता, काय घडून येणार आहे आता?
आता जे तू बघितलंस की आई कमळीची माफी वगैरे मागते, ते खरं तर माझ्यासाठी सुद्धा सरप्रायझिंग होतं. कारण मला मालिकेच्या दृष्टीने मला ते माहिती नाहीये की आई का सॉरी म्हणते. त्याच्यामुळे मी ह्याला विचारतो की अरे झालं काय, तर माझ्यासाठी सुद्धा ते सरप्रायझिंग आहे. आणि आता सरोज म्हणजे कमळीची जी आई आहे ती सुद्धा आता आमच्या घरी येऊन राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे इथून पुढे काय घडणार आहे ते रोहित म्हणून मला माहिती नाही अजून. त्याच्यामुळे मला सुद्धा ते जाणून घेण्यामध्ये खूप उत्सुकता आहे. मला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी काही काही सरप्राईज आहेत माझ्यासाठी, त्याच्यामुळे ते जाणून घ्यायला मला सुद्धा खूप मजा येणार आहे.
पण कमळी आणि ऋषीचा जो बॉन्ड आता वाढत चाललाय तो भावाला आवडतोय?
हो हो हो. खरं तर नाही आवडत एक रोहित म्हणून, कारण रोहितने त्याच्या आयुष्यात एक चूक केलेली आहे. असंच त्याची आई त्याला सारखं म्हणत असते की आपल्या स्टेटसची एक मुलगी लग्न करून तू आणली नाहीस, त्याच्यामुळे सतत त्याची आई त्याला टॉन्ट मारत असते, टोमणे देतच असते. तर आता आईची आणि रोहितची अशी इच्छा आहे की ऋषीने तरी आपल्या स्टेटसची एक मुलगी लग्न करून घरात आणावी. तर त्याच्यामुळे रोहितला ते पटत नाहीये, पण आता बघूया पुढे काय काय होतंय.
काय वाटतं, रोहित भाऊ म्हणून साथ देणारच नेहमी?
आता अजून आधी ऋषीला प्रेमात पडायचं बाकी आहे, तर तो
हा.
प्रेमात पडायचं नाही, पण असं कोणतीही सिच्युएशन आहे, भाऊ म्हणून रोहित नेहमी उभाच राहील.
आधी प्रेमात पडेल. हा, म्हणजे ठीक आहे ना, ऋषी आणि रोहित यांचा भावंडा भावंडांमध्ये काही मतभेद आहेत, त्यांचे त्यांचे एक स्वभावातले फरक आहेत, त्याच्यामुळे त्यांचं अनेक गोष्टींवरनं पटत नाही. पण मी मगाशी म्हणालो तसंच की मला वाटतं भावंडांचं डायनामिकच तसं असतं की ते खूप भांडतात, त्यांचं एकमेकांचं पटत नाही, पण जेव्हा वेळ येते तेव्हा ते भावासाठी उभे राहतात.
हम्म. बरोबर.
म्हणजे तुम्ही एक जर का सीन बघितला असेल की ज्याच्यामध्ये ऋषी मॉलमध्ये अडकलेला असतो, तर तेव्हा सगळं होऊन सुद्धा रोहित येतो तिथे सगळं सोडून भावाला शोधायला.
हम्म.
ठीक आहे, तो नंतर त्याला राग येतो ऋषीचा की ऋषी असा काय कमळी बरोबर फिरत बसलाय मॉलमध्ये, पण तो भावासाठी येतो. सो ते आहे ते की ते लव्ह हेट वाला रिलेशनशिप आहे रोहित आणि
हम्म.
येस, पण आम्हाला या म्हणजे ऑफस्क्रीन बॉन्डमध्ये हेट कुठेच दिसत नाहीये, सो खूप छान वाटतंय.
ऋषी.
आणि आता जसजसं अजून मालिका उंच उंच शिखरावर जाईल तसं तसं आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. So thank you so much.
धन्यवाद. itsmajja मराठीच्या प्रेक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि रोज रात्री 9 वाजता आपल्या लाडक्या zee marathi वर पाहायला विसरू नका कमळी.
कमळी.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.